लाडक्या बहिणींना नमस्कार. आपण बघतो की जो आत्ताच तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जो लाडक्या बहिणीचा हप्ता पडला तर तो खूप साऱ्या महिलांना पडला नाही. तर आपण एक सी एस सी सेंटरकडे एक सर्वे केला, त्याच्यामधून असं आढळून आलं की ज्या महिलांनी के वाय सी केली नव्हती तरी देखील त्यांचा डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, पण जो तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता आहे तो आलेला नाही. परंतु ज्या महिलांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी के वाय सी केली होती तर त्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची के वाय सी चुकली होती तर त्या महिलांचे हप्ते आलेले नाही. तर इथे जनरली काय झालं की ज्या महिलांनी के वाय सी केली होती पण त्यांचे हप्ते का आले नाही, तर खूप महिला म्हणतात आपल्याला कमेंटमध्ये की मी के वाय सी केली होती तरी देखील आमचा हप्ता आला नाही. तर याला दोन तीन कारण असू शकतात. तुम्ही एकतर के वाय सी केली पण के वाय सी करताना तुम्ही जो फॉर्म चुकवला, यस नाही हो नाही हो नाहीमध्ये तुम्ही जर गव्हर्नमेंट सर्वंट हो केलं किंवा मग तुम्ही पेन्शनधारक आहात हो केलं, असे विविध कारणं होते. या कारणामुळं काय झालं, तुम्ही तर फॉर्म सबमिट केला पण काय झालं की तुमचा फॉर्म चुकीचा सबमिट झाला, त्यामुळे तुमच्या लाडके बहिणीचा जो हप्ता आलेला नाही. पण ज्या महिलांनी ई के वाय सी केली नाही त्यांचा देखील एकतीस डिसेंबरचा जो हप्ता होता तो आला, भरपूर जणांचा आला, पण तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांचा हप्ता आलेला नाही. तर हा हप्ता आला कोणाचा? ज्या महिलांनी सक्सेसफुली म्हणजे कुठलीही चूक न करता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर फॉर्म भरला होता त्या महिलांचंच काय झालं की आता इथे हप्ता आला. तर याच्यामध्ये काय झालं की त्या महिला वगळल्या गेल्या, आता परत वगळल्या गेल्या आणि तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा जो हप्ता पडला तर त्यांचा झाला की ज्यांनी प्युअर के वाय सी त्यांची झालेली होती. तर एकच सांगायचं, आता इलेक्शन देखील झालं, जे महानगरपालिकाचं इलेक्शन होतं हे इलेक्शन देखील पार पडलं. आता महिलांच्या मनामध्ये असेल की पुढील हप्ता कधी येणार आहे किंवा ज्या अपात्र महिला आहेत त्यांचा हप्ता पडणार आहे किंवा नाही, या हा गोष्टी अशी गोष्ट नक्की प्रत्येक महिलाच्या मनामध्ये असेल. आणि तुम्हाला एक सांगतो लाडक्या बहिणींनो, तुमची दखल सध्या कोणीही घेत नाही. आता जे इलेक्शन पार पडलं, आता याचा रिझल्ट लागणार, हे सेलिब्रेट करणार, हे आपले महानगरपालिकामध्ये आपले महापौर राज्य स्थापन करणार आणि याच धुंदीमध्ये या राहणार. तुमच्याकडे सध्या कोणीही लक्ष देणार नाही, कारण की हे राजकारण आहे. जर लाडक्या बहिणींनो तुम्हाला तुमची पुन्हा ई के वाय सी सुरू करायची असेल तर तुम्हाला आवाज उठवावा लागेल. आता तुम्ही बघता, जर तुमच्याकडून ही छोटीशी चूक झाली, होय नाही होय नाही मधून झाली आणि तुमचे हप्ता बंद केले, तर यांना एक छोटंसं फक्त कारण पाहिजे होतं तुमच्याकडून की तुम्ही एक चूक करता आणि आपण ती चूक पकडून यांचे हप्ते कसे बंद करता येईल हे त्यांच्याकडे एक कारण पाहिजे होतं आणि त्यांना तुम्ही ते कारण देऊन टाकलं. तर हे एक महत्त्वाची बाब आहे. जर तुम्हाला पुन्हा ई के वाय सी सुरू करायची असेल तर तुम्ही महिला बाल विकास अधिकारी किंवा स्थानिक आता राजकारणी आहेत, आमदार आहे, खासदार आहे, त्यांच्याकडे तुम्ही पत्र पाठवा, पत्र व्यवहार करा, त्यांच्याकडे खूप पत्र येतील, त्यांच्यावर प्रेशर येईल, तेव्हा ते वरती पोहोचतील. आता डायरेक्ट तुम्ही इथून किती म्हटला तर ई के वाय सी सुरू झाली पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तुमचे विचार किंवा तुमचे जे स्टेटमेंट आहे थेट मंत्र्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर तुम्हाला काय करायला, स्टेप बाय स्टेप ही पार ही जी स्टेप आहे ही पार पाडावी लागेल. तर आता तुम्हाला एक प्रामाणिकपणे म्हणतो, जी लाडकी बहीण योजना आहे ही काय खूप दिवस चालणार नाही. ही योजना फक्त राजकारण्यांनी त्यांची भाकर भाजण्यासाठी केली होती, पोळी भाजण्यासाठी केली होती. जे लोकसभेचं इलेक्शन होतं हे इलेक्शन लढण्यासाठी हे तुम्हाला आमिष दाखवलं होतं आणि आता ते निवडून आलेले आहे, म्हणजे खूप दिवस चालणार नाही. स्टेप बाय स्टेप अशाच पद्धतीने काय करणार आहे, अजून भविष्यात एक दोन महिन्याने आणखी एखादी ई के वाय सी सुरू होईल, त्याच्यामध्ये देखील खूप साऱ्या महिला गाळल्या जातील किंवा आणखी नवीन नवीन नियम काढतील, त्यामधील देखील महिला गाळल्या जातील आणि एक दिवस ही अशीच योजना बंद होऊन जाईल आणि कुणाला माहीत देखील होणार नाही. तर अशा पद्धतीने ही लाडकी बहिणीची योजना आहे. तर आपण म्हणतो की सध्या ई के वाय सी केली याच्यामध्ये महिला पात्र नाहीत, तर खूप साऱ्या महिलांच्या पुढे नोकरदार झालं किंवा पेन्शनधारक झालं तर त्यांच्या पतींचं आधार कार्ड घेतलं, दोघांचं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे लावलं असेल तर या गोष्टीमधून तेव्हाच डिक्लेअर होतं की माणूस इन्कम टॅक्स भरत आहे किंवा नाही, हे कळतं ना. मग हे सरकारला कळत नसेल का? नक्कीच कळत असेल, तरी देखील या त्यांनी लाडकी बहिणीचे पैसे बंद का केले? कारण की सध्या आता त्यांची मानसिकताच नाही लाडक्या बहिणींना पैसे देण्याची. आता ते डायरेक्टही बंद करू शकत नाही, कारण की आता डायरेक्ट बंद केलं तर पुढच्या इलेक्शनला त्यांना नक्कीच फटका बसेल. सध्या आता जी महानगरपालिकाचं इलेक्शन होतं त्याच्या अगोदर त्यांनी पैसे टाकले, तर का कल का टाकले हे पैसे? तर ही राजकारणाची खेळी असते, तर ती आपल्या सर्वसामान्य माणसाच्या आवाकाबाहेर असते. आपण एक फक्त प्रेझेंटमध्ये आपण विचार करत असतो, पण राजकारणी हे फ्युचरचा विचार करून प्रेझेंटमध्ये जगत असतात, तर ते बरोबर करतात. आता त्यांनी इलेक्शन व्हायच्या अगोदरच लाडक्या बहिणीचा हप्ता टाकला, लाडकी बहिणी खुश झाला, परत सांगितलं की टप्प्याटप्प्याने टाकू, म्हणजे काही बहिणी वेटिंगमध्ये होत्या, त्यांनी वोटिंग ज्याला द्यायचं त्याला तर दिलं. तर ही अशी गोष्ट असते. आणि जर तुम्हाला एक सांगा, तुम्हाला हप्ता आला किंवा म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता जो डिसेंबरमध्ये टाकला होता आणि डिसेंबरचा हप्ता जानेवारीमध्ये टाकला, आता हा हप्ता तुम्हाला नेमका आला किंवा नाही तर नक्की तुम्ही कळवा, म्हणजे आपल्यालाही कळेल की कोणत्या महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता आला किंवा कोणत्या बहिणीचा लाडक्या बहिणीचा हप्ता बंद झाला. अशा खूप साऱ्या महिला आहे की त्यांनी के वाय सी केली पण त्यांचा हप्ता आलाच नाही. अशा सुद्धा महिला असतील तर त्यांनी देखील कमेंटमध्ये सांगा की आम्ही के वाय सी केली होती परंतु आमचा हप्ता आलेला नाही. अशा विविध महिलांचे विविध प्रॉब्लेम आहे, ज्यांना जेन्युअली या गोष्टीची गरज आहे त्यांनाच पैसे आलेले नाही. तर ही एक खूप खेदाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला आणखी एकदा विनंती करतो की जर तुम्हाला पुन्हा के वाय सी सुरू करायची असेल तर महिला शक्ती खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत ही के वाय सी पुन्हा सुरू होणार नाही. तर हाच माझं म्हणणं आहे. आणि तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे बाकीच्या महिलांनासुद्धा तुमच्यापासून एक इन्स्पिरेशन भेटेल. धन्यवाद.